माझा उद्देश हाच होता की आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचता आलं पाहिजे आणि त्याच अँगलने मी दोन हजार अठराला सुरू, तर तुम्ही त्याचा लाभ घ्याल का, कारण शेवटी कसं आहे, इकॉनॉमिकल व्हायबल प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे, तर त्याला काहीतरी करण्यात ग मजा असते. तर तिथल्या आंबा बागायतदार, त्यावेळचे तिथले प्राचार्य, त्यावेळचे संस्थाचालक यांच्याबरोबरच डॉक्टर विनेश रेगे म्हणून परत म्हणजे काय तर मातीचेच असणारे टोटल एकोणीस घटक आहेत, अन्न घटक आहेत, त्याच्यामध्ये मुख्य अन्न घटक आहेत. पासून अगदी दोन हजार पंधरा सालापर्यंत की गव्हर्नमेंटचीच सॅम्पल आम्हाला जास्त यायला लागली. आणि मग अशा वेळी ॲनालिसिस करणं हे सोपं गोष्ट आहे. खूप तिथे एफर्ट्स घेतले, तिथे त्यांनी ते खूप चांगल्या पद्धतीत काम केलं. अनुभवाला जर तंत्रज्ञानाची जर जोड जोड दिली ना तर तुम्ही अधिक उत्पन्न घेऊ शकता.
नमस्कार. माटी कहे कुहार से तू क्यों रोंदे मोहे, एक दिन ऐसा आएगा मैं रोंदूंगी तोहे. हा एक दोहा आहे आणि त्या दोह्यामधला जो प्रवास आहे तो प्रवास आपल्याला जीवनाच्या विविध गोष्टी दाखवतो आणि जगण्याच्या दरम्यानच्या विविध गोष्टी दाखवतो आणि त्याला माती ही गोष्ट आधारभूत ठेवलेली आहे. पण त्या माती संदर्भात ही माती नेमकी काय आहे, ती जगवते, आपल्याला वाढवते, आपलं पोषण करते, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि या माती संदर्भात कार्य करणारा एक माणूस आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, ते म्हणजे चेतन लक्ष्मण प्रभू. आता चेतन प्रभू हे माती परीक्षक, माती विश्लेषक आपल्यासोबत आहेत आणि त्यांना नुकताच कृषीरत्न हा पुरस्कारसुद्धा जाहीर झाला आहे. चेतनजी, Aapli Sindhunagari Newsवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आता चेतनजी, मला आता हे जे क्षेत्र आहे माती परीक्षा, माती परीक्षण, त्याविषयी आपण बोलूच. तत्पूर्वी आपला परिचय प्रेक्षकांना हवा की आपलं बालपण किंवा शिक्षण हे कुठे झालं?
माझं प्राथमिक शिक्षण हे कणकवली तालुक्यातच झालं. माध्यमिक शिक्षणसुद्धा कणकवली तालुक्यात होऊन ग्रॅज्युएशन मी सावंतवाडीच्या एस पी के कॉलेजमधनं केमिस्ट्री या विषयात केलं आणि त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये कलिना कॅम्पसमध्ये झालं. त्याच्यानंतर माझा उद्देश एवढाच होता की आपल्या शिक्षणाचा वापर किंवा त्याचा उपयोग आपल्या समाजाला कुठेतरी झाला पाहिजे. या उद्देशाने मी पुन्हा जिल्ह्यामध्ये परत आलो आणि सुरुवातीला दोन हजार पाच साली मी देवगड कॉलेजमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून केमिस्ट्री विभागात कार्यरत झालो. तिथे कार्यरत झाल्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशनच्या मुलांना तिथे शिकवायचो एम एस सीच्या, आणि एम एस सीच्या मुलांना शिकवत असताना असं आढळलं की तिथे आपल्याला काही पोटेन्शियल आहे करण्यासारखं. मग पहिलं आम्ही तिथले तत्कालीन प्राचार्य, तत्कालीन संस्थाचालक यांच्याशी बोलून झाल्यानंतर असं ठरवलं की आपण एक माती परीक्षणाची एक प्रयोगशाळा का आपल्या जिल्ह्यात चालू करू नये.
त्यावेळी अगदी म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे पूर्ण कोकण विभाग बघितला तर कुठेच अशी प्रायव्हेट माती परीक्षणाची प्रयोगशाळा नव्हती. शासकीय प्रयोगशाळा प्रत्येक जिल्ह्याला असते, आपल्या जिल्ह्यालाही ओरोसला तिथे होती आहे, त्यावेळी पण होती आणि आता पण आहे. आणि त्यावेळी मग आम्ही तिथल्या देवगड हा हापूस तुम्हाला माहिती आहे, हापूस आंब्याचा मोठा इकॉनॉमिकल बेल्ट आहे. आणि त्यावेळी तिथल्या आंबा बागायतदारांशी आम्ही एक चर्चा केली की जर अशी सुविधा आम्ही जर कॉलेजमार्फत तुम्हाला उपलब्ध करून दिली तर तुम्ही त्याचा लाभ घ्याल का? कारण शेवटी कसं आहे, इकॉनॉमिकल व्हायबल प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे, तर त्याला काहीतरी करण्यात ग मजा असते. तर तिथल्या आंबा बागायतदारांनी त्यांनी आम्हाला त्यावेळी सपोर्ट केला आणि मग आम्ही दोन हजार पाच दोन हजार सहा साली ती पहिल्यांदा माती परीक्षणाची प्रयोगशाळा देवगड कॉलेजमध्ये जिल्ह्यातील पहिली, जिल्ह्यातील म्हटलं तरी कोकण विभागातली पहिली अशासकीय प्रयोगशाळा म्हणून आम्ही त्यात सुरू केली. तर सुरुवातीला फक्त तिथे मातीचंच परीक्षण आम्ही करायचो आणि ह्या कामात मला सगळ्यात जास्त मदत झाली ती त्यावेळचे तिथले प्राचार्य, त्यावेळचे संस्थाचालक यांच्याबरोबरच डॉक्टर विनेश रेगे म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी महाराज ॲग्रिकल्चर कॉलेज ओरोसला आहे, तिथे त्यावेळी ते प्राध्यापक होते आणि डॉ आणि योगेश परुळेकर, डॉक्टर योगेश परुळेकर म्हणून. तर ती लोकं म्हणजे ते दोन्ही माझ्यासाठी तिकडे यायचे शनिवार रविवार आणि आम्हाला शिकवायचे, कारण माझा बेसिकली ॲनालिटिकल केमिस्ट्री हा माझा विषय होता आणि त्याच्यातनं सॉईल सायन्स हे एक वेगळंच सायन्स आहे, म्हणजे ते कृषी क्षेत्रामध्ये येतं. आता कृषी क्षेत्रातले ज्या काही गोष्टी होत्या त्या मला सगळ्या शिकून घ्याव्या लागल्या. त्यामुळे मी पूर्ण एक वर्ष त्याच्यामध्ये शिकलो सगळ्या की काय असतं. शेवटी कसं आहे, कृषीचा रिलेव्हन्स तुम्हाला दा देता आला पाहिजे. म्हणजे आम्ही ॲनालिटिकली खूप साऊंड होतो किंवा ॲनालिटिकलच्या बाबतीत आम्ही व्यवस्थित सगळं करत होतो, पण उद्या समजा एखाद्याने ॲग्रिकल्चर ॲप्लिकेशन त्याचं काय आहे, म्हणजे स उदाहरणार्थ मातीचा सामू म्हणजे पी एच जो म्हटला जातो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तो पी एच आहे. तोच जर आपल्याकडे जर व्यवस्थित झाला नाही तर मग बाकीच्या सगळ्या गोष्टींचंच तुम्ही जी काय खतं घालता किंवा जे काय तुम्ही पीक घेण्याच्या दृष्टीने तुम्ही आणखी जे काय नियोजन करत असता, घातलेली खतं जर झाडापर्यंत पोचलीच नाही किंवा ती मुळांमार्फत शोषलीच गेली नाही तर मग त्याचा उपयोग काय? आणि ह्या सगळ्याचा विषय कुठे येतो तर मातीचा सामू म्हणजे पी एच. आता असे जे रिलेव्हन्स आहेत ते मी त्यांच्याकडनं सगळे शिकून घेतले एक वर्षभर आणि त्याच्यानंतर आम्ही पहिल्यांदा माती परीक्षणाची प्रयोगशाळा तिथे चालू केली. त्याच्यानंतर दोन हजार सात साली त्याला महाराष्ट्र शासनाकडनं प्रमाणित करून घेण्यात आलं आणि नंतर मग ती प्रयोगशाळा दोन हजार दोन हजार अठरापर्यंत मी तिथे देवगड कॉलेजमध्ये होतो तिथपर्यंत आम्ही ती चालवली.
आता ह्या दरम्यानचा प्रवास आहे की त्यातला तुम्ही एक मुद्दा सांगितला आता की आपल्या मृदेची, आपल्या मातीची जी पत आहे, आताची जी ती पत आहे ती कालानुरूप त्याच्यात काही म्हणजे ह्या माती परीक्षणाची सामान्य शेतकऱ्याला किती गरज आहे आणि त्याचे फायदे काय आहेत? कारण आता तुम्ही मगाशी छान शब्द वापरलात की इकॉनॉमिकल त्याला काहीतरी असल्याशिवाय त्याला मजा येत नाही, म्हणजे माती मजा देते. मग जी मजा देते आहे माती म्हटल्यानंतर त्याच्यात ती कशी आहे ती जाणून घेण्यासाठी मग हा जो एकंदर काय आहे ते तुम्ही जरूर सांगावं.
कसं आहे, त्यावेळी ज्यावेळी जो आमचा उद्देश होता, म्हणजे थोडक्यात मी जरा थोडंसं आणखी एक पार्श्वभूमी माझी जी आहे ती पूर्ण करतो, की त्यावेळी जो उद्देश होता की सामान्य शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त लॅब पोचली पाहिजे किंवा आपलं नॉलेज पोचलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या राहणीमानात आर्थिक ऊर्जितावस्था त्यांना येऊ शकते. पण झालं असं की काही शासकीय योजना आल्या, म्हणजे ज्यावेळी मी कॉलेजमध्ये काम करत असताना ह्या लॅबच्या माध्यमातून शासकीय योजना एवढ्या आल्या त्यावेळी, म्हणजे दोन हजार सातपासून अगदी दोन हजार पंधरा सालापर्यंत, की गव्हर्नमेंटचीच सॅम्पल आम्हाला जास्त यायला लागली. त्यामुळे सामान्य माणसांपर्यंत आम्ही जे पोचलं पाहिजे होतं एक माती परीक्षण प्रयोग, ते मला पोचता येत नव्हतं, कारण <clears throat> संस्थेकडनं आणि गव्हर्नमेंटच्या तुम्ही मान्यता घेतल्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंटच्या अधीन राहून तुम्हाला काम करावं लागतं. मग ते सांगतील तसे नमुने तुम्हाला ते पाठवले जायचे, तपासायला जायचे. असे जवळजवळ आम्ही त्या कॉलेजच्या माध्यमातून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणा असे चारही जिल्ह्यातले मिळून जवळजवळ तेवीस हजार नमुने तपासले पूर्ण, म्हणजे दोन हजार सातपासून दोन हजार मी पंधरा सालापर्यंतची गोष्ट करतो. पण त्याच्यात कसं झालं की हे सगळं शासकीय यंत्रणेचं काम असल्यामुळे ते त्या जसं लाल फितीत अडकलं जातं तशा पद्धतीतच ते झालं आणि सामान्य माणसापर्यंत ते रिपोर्ट बऱ्यापैकी काही वेळा पोचले पण नाहीत. मग ह्या सगळ्याचं असं एक मला हे वाटलं की आपलं बुवा नॉलेज ह्याच्यात कुठेतरी आपण कमी पडतो आहे, म्हणून मग मी दोन हजार अठराला त्या कॉलेजमधनं बाहेर पडून माझी स्वतःची आस्थापना इथे चालू केली, जी स्वामी लॅब सोल्युशन्स म्हणून मी आज पाच सहा वर्ष याच्यामध्ये काम करतो आहे. माझा उद्देश हाच होता की आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचता आलं पाहिजे आणि त्याच अँगलने मी दोन हजार अठराला सुरू केल्यानंतर कोरोना आला. पण कोरोनात एक चांगलं झालं की ॲग्रिकल्चर क्षेत्र बंद झालेलं नव्हतं, म्हणजे सगळी दरवाजे उघडे होते, बाकीची सगळी क्षेत्र बंदी असताना. आणि त्यावेळी खरोखर लोकांना समजलं, म्हणजे महाराष्ट्रातल्याच नाही तर अगदी जगभरातल्या सगळ्या लोकांना समजलं की ॲग्रिकल्चरचं महत्त्व काय. आणि तुम्ही बघितलं असाल की त्याच्यानंतर जो एक वर्ग ॲग्रिकल्चर क्षेत्राकडे फारच उदासीन होता ॲग्रिकल्चर क्षेत्राच्या बाबतीत, तो एक वर्ग ॲग्रिकल्चर क्षेत्राकडे एक सोर्स म्हणून बघायला लागला आणि ही खूप चांगली गोष्ट झाली आज. फक्त एवढंच झालं की त्या तीन वर्षात जरा म्हणजे तुम्ही जर फिरला असाल कोकणामध्ये तर भात लावणी करायला एवढी लोकं होती, पण भात कापणी करायला कोणच नव्हतं, म्हणजे ही अशी परिस्थिती होती. पण ठीक आहे, थोडंसं जरी लोकांना त्याच्यात आवड निर्माण झाली ह्या उद्देशाने मग आम्ही त्याच्यात काम, मी स्वतः काम करायला सुरुवात केलं. आणि माझं मी कार्यक्षेत्र ठेव सुरुवातीला ठेवलेलं रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्हा. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कसं आहे की तिथे ॲग्रिकल्चरचा अवेअरनेस प्रचंड आहे. म्हणजे आपण कोल्हापूरच नाही, पश्चिम महाराष्ट्रात कुठेही गेलात, कोकण सोडलात तर कारण तिथे प्रत्येक गोष्ट शास्त्रोक्त पद्धतीने केली जाते. बऱ्यापैकी लोकांमध्ये अवेअरनेस असतो, बऱ्यापैकी लोकांमध्ये सहकार्याची भा भावना असते, सहकार असतो आणि एकत्र येऊन ती लोकं करत असतात. म्हणजे आम्ही ज्यावेळी तिथे गावात जाऊन कॅम्पेनिंग करायचो त्यावेळी म्हणजे मला आठवतं की तिथली लोकं मला सांगायची की तुम्ही साडेसात वाजता सकाळी हजर राहा, कारण आम्ही साडेआठ नंतर आम्ही शेतावर जाणार. आणि एक दिवस एका कार्यक्रमाला मला पोचायला पंधरा वीस मिनटं लेट झाला, तर त्यांनी संध्याकाळपर्यंत मला थांबवून ठेवलं. संध्याकाळी साडेसहा, आता तुमची भेट म्हटलं संध्याकाळी साडेसहा वाजता, तोपर्यंत आम्ही भेटूच शकत नाही, असा तिथला अवस्था आहे. त्याच्याबरोबर अपोजिट आपल्या कोक कोकणात आहे. म्हणजे इथे अकरा वाजता टायमिंग दिलं तर माण म्हणजे दहा वाजताचं टायमिंग दिलं तर माणसं साडे अकराला गोळा करून आणावी लागतात अशा ॲग्रिकल्चरच्या कार्यक्रमामध्ये. पण ते चॅलेंज म्हणून आम्ही त्यावेळी स्वीकारलं आणि तिथे बी जाऊन अवेअरनेस केला. तिथे माझे काही स्टुडंट्स होते, म्हणजे मी ज्यांना पोस्ट ग्रॅज्युएशनला देवगड कॉलेजमध्ये शिकवलेलं, ते काही लोकांनी काही मुलांनी तिथे ॲग्रिकल्चर एक बिझनेस म्हणून त्यांनी चालू केला आणि आता ते खूप वेल सेटल्ड आहेत. ऊस बीसच्या चांगले बागायती करतात, चांगले कन्सल्टंट पण तिथे ते आता झालेत. तर त्यांना मी अशी ऑफर दिलेली की तुम्ही तिथली सॅम्पलची कलेक्शन्स करा, इकडे पाठवा, काही पॅरामीटर्स तिथे तयार तपासा. मग त्यांना हे दोन स्टुडंटना तर मी स्वतःचा सेटअप त्यांना तिथे करून दिला. मग ते आता तिथे पण पार्शल ॲनालिसिस तिथे होतं, उरलेली सॅम्पल्स ते इकडे पाठवतात. मग आम्ही इकडनं त्यांना रिपोर्ट करून देतो तिकडे आणि मग तिथनं गायडन्स ती लोकं तिथनं घेतात. आणि त्याचाच एक हे म्हणजे तो जो पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यात डिक्लेअर झाला तर त्या मुलांची ती म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांचे श्रम आहेत ते जास्त, कारण त्यांनी ते खूप तिथे एफर्ट्स घेतले, तिथे त्यांनी ते खूप चांगल्या पद्धतीत काम केलं आणि त्यामुळे हा पुरस्कार तिथनं तो मिळाला. आणि त्याचबरोबर मग रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे, याच्यामध्ये मग आम्ही प्रत्येक गावात जायचो, फिरायचो. त्याच्यात मला कृषी विभागाची पण बऱ्यापैकी चांगली मदत झाली, एस्पेशली कणकवली तालुका कृषी विभाग, मालवण तालुका कृषी विभाग, सावंतवाडी तालुका कृषी विभाग, हे तत्कालीन जे कोण कृषी अधिकारी होते ते मग आम्हाला इन्व्हाइट करायचे असे ज्यावेळी त्यांचे कृषी मेळावे किंवा त्यांचे काही कृषीचे उपक्रम असतात तिथे, की तुम्ही येऊन माती परीक्षणाबद्दल माहिती द्या. आणि त्या पद्धतीतनं मग मी ते काम सुरू केलं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोचता येईल याच्यासाठी मी हे शेवटी माध्यम पाहिजे कुठचं तरी, कारण मी जर जाऊन लोकं गोळा करायला गेलो तर ते शक्य होणार नाही. मग असे चॅनल्स वापरून आम्ही माझ्या लॅबची मी प्रसिद्धी केली आणि आता बऱ्यापैकी तो म्हणजे मी सांगतो की दोन हजार अठरापासून जी ह्या लॅबची सुरुवात झाली तिथपासून आतापर्यंत साधारण एकवीसशे सॅम्पल्स या जिल्ह्यातमधने आम्ही तपासलेत. अर्थात हा प्रमाण कमी आहे कारण हे प्रायव्हेट आहे, त्यामुळे त्याच्या दरामध्ये पण फरक असतो, म्हणजे ते पण मी तुम्हाला सांगेन शासकीय आणि ज्यावेळी आपण हे करू त्यावेळी.
आता तुम्ही एक आत्ता मुद्दा सांगितलात की कोल्हापूरचं एक उदाहरण दिलं, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं उदाहरण दिलं की तिथे ऑफिस आवर्ससारखी शेती केली जाते. फार महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण ऑफिस आवर्स, तर क्रीडा क्षेत्रात हे आता सुरू झालेलं आहे की ऑफिस आवर्स असतात क्रीडा क्षेत्रातले, ऑन ग्राउंड असेल किंवा काय. मग आता आपल्याकडे हा पण थोडा मुद्दा तो जो सगळा आहे किंवा आत्ताची मानसिकता काय किंवा आताची स्थिती, यापेक्षा आता ह्या क्षेत्रातला जर विचार केला तर ह्या क्षेत्राकडे युवा वर्गाने वळावं आणि ते वळण्यासाठी मग त्याला काय बेसिक आवश्यकता आहे की तुम्हाला अप्रोच व्हावं किंवा काय. आपण आता हे दरम्यान बोलत असू तेव्हा आपला नंबर पण आपण इथे फ्लॅश करूया, स्क्रीनवर आपल्या असेलच. मग त्या त्या युवा वर्गाने काय करावं की या क्षेत्रामध्ये त्यांनी येण्यासाठी? कारण काय आहे, खूपदा ऐकलं जातं किंवा कोरोना काळातल्या कथा पण सुद्धा आता काही आहेत, काही कथासुद्धा आहेत, काही कशा आहेत त्या माहिती नाही, ज्या ऐकू येतात आपल्याला की नाही तो एकदम कोरोना काळात मग तो त्या शेती क्षेत्रात घुसला, आज तो करोडपती आहे. कसा आहे ही प्रोसेस कोणाला माहिती नाही, म्हणजे त्यांनी सुरुवात कुठून केली. मग निदान आपल्या या क्षेत्रामध्ये जिथे आता तुम्ही आहात, गेली जवळपास वीस वर्ष कार्यरत आहात, सक्रिय आहात, मग ह्या तुमच्याशी या क्षेत्राकडे कसं यावं, मग त्याचा मार्ग कोणता?
सर्वप्रथम कसं आहे माहिती आहे की आपल्याला जर चांगली ऊर्जितावस्था आणायची असेल तर स्वतःहून खपलंच पाहिजे प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा प्रत्येक तुम्ही क्षेत्रामध्ये. परिश्रमाला पर्याय नाही, पण परिश्रमाला आणि अनुभवाला आपल्याकडे कोकणातमध्ये शेती होते, बऱ्यापैकी चांगली शेती होते, बागायती शेती पण होते, पण बरीचशी शेती नाही अनुभवावर अनुभवावरती चालते. अनुभवाला जर तंत्रज्ञानाची जर जोड जोड दिली ना तर तुम्ही अधिक क्षमा अधिक उत्पन्न घेऊ शकता. म्हणजे तुमचे काही वेळा असं आम्ही बघतो ना की उगाचच लोक श्रम करत असतात, म्हणजे त्याचा आउटकम मिळालं पाहिजे. म्हणजे हे शेवटी कसं आहे माहिती आहे, तराजू जसा असतो ते तराजूचे जे दोन पारडी असतात, एका पारड्यामध्ये तुम्ही बॅलन्स साधला पाहिजे ना. तो आपल्याकडे जर बॅलन्स बघायला गेला ना, म्हणजे जर दोन समजा तराजूची पारडी घेतली, एक उत्पन्नावर होणारा खर्च आणि उत्पन्नातून मिळणारा नफा किंवा उत्पन्न, तर कोकणातली शेती ही उत्पन्नाच्या होणाऱ्या खर्चाच्याच बाजूने झुकलेली असते जास्त, ते पारडं जड असतं आणि उत्पन्न कमी असतं. हे असं का होतं? तर आपल्याकडे तंत्रज्ञानाचा वापरच होत नाही ॲग्रिकल्चरमध्ये. आता तंत्रज्ञानाचा वापर म्हणजे काय, तर समजा तुम्हाला एखाद्या गोष्टीची लागवड करायची असेल, नवीन लागवड, तर नवीन लागवड करण्यासाठी पहिली आधी त्या मातीची प्रत तपासून घ्या. प्रत म्हणजे काय, तर मातीचे असणारे टोटल एकोणीस घटक आहेत, अन्न घटक आहेत, ज्याच्यामध्ये मुख्य अन्न घटक आहेत, सूक्ष्म अन्न घटक आहेत, सेकंडरी न्यूट्रंट म्हणजे दुय्यम अन्न घटक आहेत. हे प्रत्येक अन्न घटक तपासले गेले पाहिजेत, म्हणजे त्याचं प्रमाण किती आहे हे तपासणं फार गरजेचं आहे. एवन म्हणजे अगदी तुम्ही जर बघायला गेलात तर पाणी धरून ठेवण्याची क्षमता, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आम्ही म्हणतो, ती पण तपासणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यावरती तुमचं कुठचं उत्पन्न आपण घेतो आहे, पाण्याचा सोर्स आपल्याकडे किती आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं गणित बांधून मग त्याच्यात अमुक अमुक गोष्टीची जर लागवड केली, मग ती पण करताना शास्त्रोक्त पद्धतीचा वापर करावा, जेणेकरून काही वेळा आता बऱ्याच वेळा असं दिसतं की उदाहरणार्थ काजूची लागवड, लोकं जमीन पूर्वी सगळी असतात ती सगळी साफसफाई करतात, जंगलं नष्ट करतात आणि काजूची लागवड करतात. पण ती काजूची लागवड करत असताना ते रोप इतकं छोटं असतं की अगदी जवळजवळ लागवड केली जाते आणि नंतर मग असं दिस दिसून येतं की एक दहा पाच दहा वर्षानंतर ते फांद्या एकमेकांमध्ये गेलेल्या आहेत आणि मग नंतर त्याचं उत्पन्नच होत नाही. मग लोकं नंतर मग ॲग्रिकल्चर नाही नाही शेतीतनं काय उत्पन्नच नाही असे उद्देश सुरू जातात. मग त्याला प्रसिद्धी जास्त दिली जाते, म्हणजे की नाही नाही खरोखर शेती उगाचच कोणतरी सांगतं शेतीमधनं इतकं उत्पन्न आहे तितकं उत्पन्न आहे, पण असं नाही आहे. म्हणजे जर त्याला तंत्रज्ञानाची जर जोड दिली ना तर निश्चितच शेतीतनं खूप चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजारपेठ. जी बाजारपेठ तुम्हाला तयार करावी लागणार आहे अशी बाजारपेठ आपल्याकडे जिल्ह्यामध्ये सहजासहजी उपलब्ध होणार नाही. म्हणजे तुम्ही जर जवळचा जर गोवा जर राज्य घेतलात तर गोवा राज्यामध्ये तुम्हाला कल्पना नसेल तर दर दिवसाला दोन कोटीची भाजी बेळगाववरनं येते, हे वास्तव आहे. आणि हा आकडे आम्ही तिथले जे गोवा बागायतदार संघ किंवा ॲग्रिकल हॉर्टिकल्चर बोर्ड आहे त्या हॉर्टिकल्चर बोर्डकडनं मिळालेले आकडे आहेत, असे काय आमचे आकडे नाहीत. आता दोन कोटीचा जर बिझनेस दिवसाचा भाजीचा भा बिझनेस गोव्याचा जर बेळगाव म्हणजे अदर स्टेट झालं ते जर फुलफिल करत असेल, आता बेळगाव गोव्याला सिंधुदुर्ग किती जवळ आहे, समजा त्याच्या अगदी पाच टक्के जरी दिवसाचा बिझनेस आपल्याला मिळाला तर किती आपल्यामुळे प्रगती होऊ शकते. पण त्या दृष्टीने प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. मग त्यांना कुठच्या भाज्यांची गरज आहे, तशा भाजी पद्धती तशा भाज्या आपल्याकडे होऊ शकतात का? आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही जर सावंतवाडी बांदा ह्या भागात जर गेलात तर तिथे काही शेतकरी असे आहेत जे आमचे माझे कस्टमर आहेत की ते दर दरवर्षी सॉईल टेस्टिंग करतात, रेकमेंडेशन्स खताचं घेतात, त्या पद्धतीत खतं घातली जातात आणि त्यांनी एक मार्केट तयार केलेलं आहे. अशा पद्धतीचं मार्केट आपल्याला या ठिकाणी इथे करावं लागेल. आता वैभववाडीमध्ये खूप चांगले शेतीचे प्रयोग होतात. आपल्या जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात जास्त शेतीचे प्रयोग कुठे होत असतील चांगले तर एक वैभववाडी तालुका आहे आणि दुसरा दोडामार्ग तालुका आहे. फक्त एवढाच फरक आहे की दोडामार्ग तालुक्यामध्ये स्थानिक शेतकरी कोण नाही आहेत, जे आहेत ते सगळे आउटसायडर्स आहेत, बाहेरनं येऊन शेती करतायत. पण ठीक आहे, शेती होते सगळ्यात महत्त्वाची आणि प्रयोगशील शेतकरी आहेत तिथे, म्हणजे वेगवेगळे प्रयोग केले जातात. तर अशा शेतकऱ्यांच्या जर तुम्ही संपर्कात आलात, म्हणजे जर एखाद्याला नवीन उद्योग चालू करायचा असेल शेतकरी, तर माझं असं वैयक्तिकमध्ये त्यांनी अशा शेतकऱ्याला जाऊन भेटावं, त्यांच्याशी बोलावं, एक दिवस त्याच्याबरोबर खर्च करावा की काय आहे कसं आहे. मग तंत्रज्ञानाचं आम्ही मी पण ह्या बाबतीत त्यांना मदत करू शकतो, कारण हे शेतकरी माझ्याही कॉन्टॅक्टमध्ये असतात. मी त्यांना सांगत असतो की तुम्ही तुमचं जे काय जे काय करताय, कसं करताय, काय करताय हे इतर लोकांना पण समजलं पाहिजे. आपल्याकडे कोकणात हाच एक मोठा इश्यू आहे की तुम्हाला माहिती आहे जास्त.
हा आहे. त्याच्यावर तुम्ही महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तो इश्यू न ठेवता त्याच्यावर सोल्युशन सांगितलं आहे. म्हणजे हा फार महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही आता प्रामाणिकपणे सगळे पदर उघड उलगडले त्याच्यातले, की जे उत्सुक असतील ते नक्कीच शेतीकडे, शेतीची मानसिकता, शेतीची संस्कृती आपल्याकडे पुन्हा जो एक जागर त्याचा जो होईल तो एक त्या तुम्ही त्याला हातभार लावला असंच म्हणेन मी. आता एक समारोपाकडे येताना आत्ता जिथे आपण आहात, मी पुर मला कल्पना आहे की तुमचा अभ्यास हा अजूनही सुरूच असतो किंवा अपडेटेड काही ना काही आणखीन येत होत असतं किंवा पुरस्कार हे एक तुम्हाला एक निमित्त आहे आत्ता. पण यानंतर मी व्यावसायिकदृष्ट्या म्हणजे जशा ही लॅबोरेटरी आहे आपल्याकडे सॉईल टेस्टिंग लॅबोरेटरी, या सॉली सॉईल टेस्टिंग लॅबोरेटरीज आणखीन म्हणजे जशी आता कणकवलीत आत्ता आपण आहोत जिल्ह्याची म्हणून तुम्ही करताय, पण आणखीन याची केंद्र कुठे तुमच्या असं याची उघडण्याचा विचार आहे का, किंवा त्या संदर्भात तुम्हाला कोणी भेटू शकतो का, तेही तुम्ही आव्हान करू शकता.
अगदी मी तर म्हणतो ना की कसं आहे ना, कुठचीही गोष्ट माझ्यापासूनच सुरू झाली पाहिजे आणि माझ्यापर्यंतच संपली पाहिजे असा माझा ॲप्रोच कधीच नसतो. माझं तर असं इच्छा आहे की प्रत्येक तालुक्यात सॉईल टेस्टिंग लॅब झाली पाहिजे आपल्या जिल्ह्यामध्ये. मग ती मीच केली पाहिजे असं नाही, कोणीही येऊन करू शकतो, कारण शेवटी हा बिझनेस आहे. जसं एकाने भुसारी दुकान उघडलं म्हणून दुसऱ्याने उघडायचं नाही असं काही नाही आहे. फक्त याच्यात कसं आहे की आर्थिकदृष्ट्या ती सबल म्हणजे सक्षम होणं पण तितकंच गरजेचं आहे. कारण हे शासकीय अनुदान वगैरे ह्या जर गोष्टी बघितल्या तर त्याला खूप कच म म्हणजे ती प्रोसेस जी आहे ती खूप तांत्रिकदृष्ट्या खूप कठीण आहे आणि एवढी इन्व्हेस्टमेंट प्रत्येकाला प्रत्येक वेळी जमेलच असं नाही. मग ह्यासाठी आम्ही काय करतो आहे की जसं मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केलं आहे की तिथे माझे काही स्टुडंट्स आहेत, त्यांना पार्शल ॲनालिसिस तिथे करायला सांगतो. काही गोष्टी म्हणजे आपला अगदी नमुना हातात आल्यानंतर काही जी प्रोसेस असते करायची ती प्रोसेस ती लोकं तिथे करतात, काही एक दोन पॅरामीटर्स तिथे तपासतात आणि नंतर मग तो नमुना ते माझ्याकडे पाठवतात आणि मग मी इथे त्याचं पूर्ण विश्लेषण करून अहवाल त्यांना पाठवून मग ते तिथे वितरित करतात, पुढचा गायडन्स ते तिथे देतात. अशा पद्धतीचं काम इथे जिल्ह्यातही आपण करू शकतो. म्हणजे प्रत्येक तालुक्यात समजा एखादा, आणि मी हे प्रयत्नही करत असतो. फक्त काय आहे की आपल्याकडचे युवा वर्ग अजून तितकं सक्षम होत नाही. म्हणजे आता दर ठिकाणी मला अगदी दोडामार्गपासून वैभववाडीपर्यंत फिरावं लागतं, शक्य होत नाही काही वेळा. मग आम्ही लोकांना सांगतो की अशा पद्धतीत नमुना घ्या, कारण ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कशी आहे माहिती आहे की मातीचा नमुना घेणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ती जर तुमची, जसं आपण रक्ताचा नमुना, असं नाही ना की आपण रक्त घरात घेतलं आणि कुठेतरी नेऊन दिलं, आपण त्या माणसाला बोलवतो किंवा आपण स्वतः जातो. तशा पद्धतीतच मातीचा नमुना घेणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तो एकदा तुमचा नमुना चुकला ना की पुढच्या ॲनालिसिसला काहीही अर्थ नाही. त्यामुळे ती नमुना घेण्याची एक शास्त्रोक्त पद्धत आहे. म्हणजे आमच्याकडे ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये सगळ्यात बेस्ट तुमचा सॅम्पलिंग ह्या विषयावरती असतो.
पुढचं ॲनालिसिस हे चालून जातं, पण पहिलं जर सॅम्पल तुमचं सगळं चुकलं की सगळ्याच गोष्टी पुढच्या चुकतात. म्हणून ते घेण्यासाठी सगळ्यात मोठी यंत्रणा इथे लागते. ॲनालिसिस करायला फार मोठी यंत्रणा लागत नाही, एक दोन माणसंसुद्धा ॲनालिसिस तुमचं पूर्ण मातीचा नमुना तपासू शकतात. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ना की काही शेतकऱ्यांचा असा सम हे समज असतो, म्हणजे जसं आपण रक्ताचा नमुना सकाळी दिला की संध्याकाळी रिपोर्ट मिळतो, तसं मातीच्या बाबतीत ॲनालिसिस होत नाही. मातीचा एक नमुना तपासायला किमान तुम्हाला चार दिवस लागतात, कारण प्रत्येक नमुन्याला प्र मेथड वेगळी आहे, प्रत्येक मशीन वेगळी आहे. आणि मग अशा वेळी ॲनालिसिस करणं हे सोपं गोष्ट आहे, ती फार कठीण गोष्ट नाही. पण सगळ्यात कठीण गोष्ट काय तर ते मातीचे नमुने मिळवणं आणि ते प्रॉपर नमुने मिळवणं. ह्याच्यासाठी यंत्रणांची गरज असते, ह्याच्याशिवाय मॅनपॉवरची गरज असते. तर माझं असं म्हणजे तुमच्या आता माध्यमातून एक आव्हान आहे की जिल्ह्यातले असे कोण तरुण जर आपल्या जिल्ह्यामध्ये जर कोण असतील इच्छुक की त्यांनी प्रत्येक तालुका एक एक घ्यावा, की मी कणकवली तालुक्याचं मी काम करेन, मी मालवण तालुक्याचं काम करेन, तर आपण इन्सेंटिव्ह पण त्यांना प्रत्येक सॅम्पल वाईज जसं मी कोल्हापूरला देतो तसं मी त्यांना इन्सेंटिव्ह द्यायला, पण मुलंच तयार होत नाहीत. कारण हा पिरियड कसा असतो ना की आता ऑक्टोबरमध्ये ज्यावेळी मातीचे नमुने घ्यायला आम्ही सुरुवात करू, कारण पावसाळ्यात शक्यतो आम्ही मातीचे नमुने घेत नाहीत. ऑक्टोबरमध्ये सुरू झाल्यानंतर मे एंड जून म्हणजे अगदी पहिला पाऊस पडेपर्यंत, म्हणजे मोठा पाऊस सुरू होईपर्यंत आम्ही मातीचे नमुने घेत असतो. इथे तुम्हाला त्या मुलांनी काम करणं गरजेचं असतं. आता इथेच त्याचवेळी बऱ्याच गोष्टी आजूबाजूला चालू असतात, मग काही वेळा मुलं ती मिळत नाहीत, मग जावं लागतं. असं होता नाही शक्यतो. म्हणजे युवा वर्गाला जर काम करायचं असेल तर याच्यामध्ये अशा पद्धतीत ते काम करू शकतात आणि त्यातनं जर मातीचे नमुने आले तर ते आणखी आपल्याकडे जिल्ह्याकडे चांगलं पोटेन्शियल. कारण आता कसं होतं आहे, जे मेजर मातीचे नमुने तपासणारे असतात ते बागायती करणारेच असतात, म्हणजे फळभाज्या किंवा भाजीपाला करणारे शेतकरी. भात शेतकी आपल्याकडे सगळ्या जिल्ह्यात जास्त चालते, पण भाताचे अजून कोणीच नमुने तपासत नाही. म्हणजे फार कमी लोकं मला भात करायचं आहे म्हणून मातीचं परीक्षण करतात. म्हणजे हे दुर्लक्षित झाल्यासारखं थोडंसं होतं. पण सगळ्यात जास्त पोटेन्शियल त्या भात शेतीला आहे. म्हणजे आज आम्ही मी एका पंडूरला एक सीड बँक आहे, ॲग्रिकार्ड फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे आणि त्यांच्यामार्फत सीड बँकिंगचं काम केलं जातं. गेल्या दोन हजार अठरापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि भाताच्या जवळजवळ आपल्या जिल्ह्यातल्या त्रेचाळीस जातींचं आम्ही संकुल हे केलं आहे, म्हणजे प्रिझर्वेशन आणि कॉन्झर्वेशनचं काम चालू आहे. आत्ता आम्ही इथे वागद्यामध्ये एक पायलट प्रोजेक्ट पण करतो आहे, ज्याच्यामध्ये टोटल बत्तीस जातींचं आम्ही कॉन्झर्वेशन करतो आहे भाताच्या लोकल, हां, म्हणजे जी पूर्वीची जी लाल भाताची जी वाणं होती, लाल आणि पांढरा भातसुद्धा, पण गावठी बियाणे. कारण तुम्ही जर बघाल तर जग खूप वेगळ्या पद्धतीत जातं आहे बियाणांकडे. म्हणजे आता माहीत नाही किती लोकांना माहीत असेल, पण लिंडा गेट्स फाउंडेशन तुम्हाला कदाचित माहिती असेल, बिल गेट्सच्या बायकोचं मिसेसचं आहे ते. तर बिल गेट्स आता मायक्रोसॉफ्टमध्ये कामच करत नाही, ते लिंडा गेट्स फाउंडेशनचं काम केलं जातं. आणि त्यांच्या माध्यमातून तेही लोकं अशा जगातल्या ज्या काही स्थानिक वाणं आहेत, प्रत्येक देशाच्या असतील, त्यांचं राईट्स ते आपल्या हातात घेत आहेत. म्हणजे उद्या मायक्रोसॉफ्ट इंडियाला किंवा कुठच्याही देशाला सांगू शकतं की तुम्हाला तुमचं बियाणं पाहिजे असेल तर आमच्याकडे या, आमच्या रॉयल्टी भरा आणि मग घेऊन जा बियाणं कोणाचं. आणि असं झाल्यात केसेस. फक्त सुदैवाने भारताच्या आपले जी आपल्या देशाचं जे केंद्र सरकार आहे आणि केंद्र सरकारची जी धोरणं आहेत कृषी क्षेत्राची ती खूप चांगली आहेत म्हणजे ह्या बाबतीत, आणि त्यांनी बऱ्यापैकी कायदे कडक केले. त्यामुळे आता जरी पाहिजे असेल एखाद्याला, म्हणजे आता कणकवली आपण इथे जरी कोकणात बघितलं तर अशा कितीतरी वाणं आहेत ज्याची माहिती त्या फक्त काही शेतकऱ्याला किंवा काही गावापुरतीच माहिती आहे. ती माहिती जगासमोर आली पाहिजे आणि त्याचे राईट्स त्या शेतकऱ्याला राहिले पाहिजेत. याच्यासाठी सध्या आम्ही त्या ह्याच्यातनं काम करतो आहे. तर त्या क्षेत्रामध्ये काम करण्यासारखं खूप आहे. आणि सुदैवाने आत्ता असं झालं आहे ना की बजाज राईस मिल, मग तुम्ही कदाचित ऐकलं असाल, कुडाळला आहे आणि ते लोक लाल भाताचं खरेदी करतात. म्हणजे अगदी जो शासकीय दर आहे त्याच्यापेक्षाही जास्त पैसे देऊन ती लोकं शेतकऱ्यांकडनं खरेदी करतात. म्हणजे त्यांची तर कॅपॅसिटी आहे की वर्षाला ते पंधरा हजार मेट्रिक टन भात खरेदी करू शकतात, पण आपल्या जिल्ह्यामध्ये पाच हजार मेट्रिक टन पण दोन हजार मेट्रिक टन पण भात होत नाही. मग ती लोकं प्रमोशन्स करतायत की आमच्या माध्यमातून आम्हालाही सांगतात की तुम्ही लोकांना सांगा जास्तीत जास्त लाल भाताचं, कारण त्यांना लाल भाताची रिक्वायरमेंट आहे, लाल तांदूळ जो असतो म्हणजे गावठी भात थोडक्यात. तर अशा पद्धतीत भरपूर गोष्टी करण्यासारख्या आहेत जिल्ह्यामध्ये. फक्त एकच आहे की युवा वर्गाने त्याच्याकडे फार गांभीर्याने बघितलं पाहिजे. आणि मग अशी मी सांगितलं तसं एकदा मार्केट तुमचं तयार झालं, इस्टॅब्लिश झालं की शेती क्षेत्राला कधीच मरण नाही. आणि पुढचं आपलं देशाचं भवितव्य म्हणजे जे काय फाईव्ह मे ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं जे काय विषय आहे किंवा तिसरी अर्थव्यवस्था म्हणून भारत जे जाणार आहे ते फक्त आणि फक्त ॲग्रिकल्चर या एकाच सेक्टरवरती जास्त चालणार आहे. त्यामुळे ह्या क्षेत्राकडे जास्तीत जास्त लोकांनी बघावं आणि ते फायद्याच्या दृष्टीने बघावं. नुसतं हौस म्हणून शेती करण्यात काही मजा नाही. मग त्याच्यातनं काहीतरी उत्पन्न मिळण्याच्या दृष्टीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जर शेती केली तर निश्चितच फायदा आहे.
ॲक्टिव्हपेक्षा प्रोॲक्टिव्हिटी महत्त्वाची असा जो भाग आहे. आणि त्यात एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही आता एक जी सगळ्याच उलगडलात, म्हणजे खूप जणांना तुम्ही सांगितलं जे विविध गोष्टी आहेत या दरम्यान तुम्हाला आता मी आपण समारोपाला जेव्हा सांगतोय की कृषीरत्न तुम्हाला हा जो मिळाला आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेला तो एक सन्मान आहे. आणि आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातून या सन् तुमच्या चेतन प्रभूंना मिळालेल्या या सन्माना सन्मानानंतर सन्मानासाठी नाही तर प्रोॲक्टिव्हिटीसाठी, पैसा मिळवण्यासाठी, चांगल्या मार्गाने पैसा मिळवण्यासाठी, आणि जर दोन कोटीचा रोजचा जर टर्नओव्हर गोव्यात भाजीने होतो, भाजीचा होतो आहे की आपल्याकडे सुद्धा होत आहेत, तर ते मार्केट आहे पण दिसत नाही आहे असा पण एक भाग असू शकेल. मग ते ह्या सगळ्याच गोष्टींचा जे आता तुम्ही जो जागर केलेला आहे त्या सगळ्या जागराबद्दल धन्यवाद आणि तुमच्या पुरस्काराबद्दल अगदी मनपूर्वक अभिनंदन आमच्यातर्फे आणि प्रेक्षकांतर्फे.
धन्यवाद.
तर हे होते चेतन प्रभू आपल्यासोबत. आता त्यांनी आपल्याला माती परीक्षण, सॉईल टेस्टिंग याविषयीची माहिती दिली. एक वेगळं क्षेत्र, मग जे-, जेवढी त्यांनी शेतीची माहिती दिली त्याचसोबत त्यांचं जे, त्यांचं जे क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रावर अवलंबून पुढच्या गोष्टी आहेत ते त्यांनी सांगितल्यात की हे सायकलला, सायकलच्या पहिल स्टँडला जी पहिली सायकल असते तीच व्यवस्थित कशी राहील, त्याचप्रमाणे सॅम्पल हा जो भाग तुम्ही सांगितलात ते सॅम्पल, मग ही मुलाखतसुद्धा एक सॅम्पल ठरावं की हे एक सॅम्पल आहे आणि पुढे याच्यातून ही व्यवस्थितपणाने समजा चेतनजींचं जे म्हणणं आहे ते आपण इच्छुकाने ऐकून घेतलं आणि त्यांच्यापर्यंतसुद्धा पोचायचा प्रयत्न केला किंवा आणखीन जसे प्रयत्न करतील. त्यानंतर पुढचं जे होणार आहे ते ऑटोमॅटिक त्यांनी सांगितलं की ते टेक्निकॅलिटीवर अवलंबून आणि ते होतं ते होतं हे सांगणारा एक मातीला ओळखणारा माणूस असंच आपण त्यांना म्हणू शकतो. धन्यवाद.